नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. प्रकरण पाचवे, प्रश्नोत्तरांचा आढावा. स्थविर म्हणाले, महाराज, आता किती वेळ झाला आहे ते आपण सांगू शकाल का? होय भंते, सांगू शकेन. रात्रीचा पहिला प्रहर निघून गेला आहे आणि मधला प्रहर सुरू झाला आहे. मशाली लावण्यात आल्या आहेत. चारही ध्वज पताका वर उंचवण्याची आज्ञा दिली जात आहे. आणि आता थोड्याच वेळानंतर दान देण्याच्या सर्व वस्तू कोठाराबाहेर काढण्यात येऊन दानशाळेत पोहोचविण्यात येतील. तेव्हा राजाचे अंगरक्षक यवन म्हणाले, महाराज, हे भिक्षू तर फार मोठे पंडित आहेत. होय, स्थविर फार मोठे पंडित आहेत. गुरु असावा तर यांच्यासारखा आणि माझ्यासारखा शिष्य. तर पंडित लोकांना धर्मज्ञानाचे आकलन होण्यास फारसा अवधी लागणार नाही. स्थविर नागसेनाच्या उत्तराने संतुष्ट होऊन राजाने त्यांना एक मौल्यवान चीवर दान दिले व म्हणाला, भंते, कृपा करून आठशे दिवसपर्यंत माझ्याकडे भोजन घेण्याचे निमंत्रण आपण स्वीकार करा. शिवाय माझ्या राजवाड्यात ज्या काही वस्तू आपणा योग्य आहेत त्या सर्व आपणास दान द्याव्यात असे मला अंतःकरणापूर्वक अंतःकरणपूर्वक वाटते. असू द्या महाराज, माझे जीवन तर अतिशय आनंदाने चालले आहे. भंते, आपले जीवन आनंदपूर्वक चालत आहे याची मला जाणीव आहे, परंतु कृपा करून लोकापवादापासून तुमचे स्वतःचे व माझे असे उभयतांचे संरक्षण करावे. कारण जनतेमध्ये असा गैरसमज पसरण्याचा संभव आहे की राजाला युक्तिवादाने अनेक विषय पटवून दिले व राजाला संतुष्ट केले तरी पण स्थविरास मात्र काहीच मिळाले नाही.
या गैरसमजापासून स्वतःचे संरक्षण करावे आणि स्थविरांच्या कौशल्यपूर्ण उत्तरांनी संतुष्ट होऊनही नित्याच्यासाठी भेटीदाखल काहीही न देणारा असा कंजूस राजा आहे असाही जनतेत गैरसमज पसरू शकतो. तेव्हा या अडचणीपासून माझे संरक्षण करावे. ठीक आहे महाराज, जशी आपली इच्छा. भंते, सिंह हा वन्य प्राण्यांचा राजा आहे. त्याला सुंदर अशा सोन्याच्या पिंजऱ्यात ठेवले तरी तो बाहेरील जगाकडेच तोंड करून उभा राहतो. त्याचप्रमाणे मी या सुंदर उपकरणांनी सजलेल्या राजभवनात राहत असलो तरीही माझी दृष्टी सतत बाहेरच खिळती असते. परंतु भंते, मी जर आत्ताच गृहत्याग करून परिव्रज्या घेतली व भिक्षू झालो तर फार काळ जगू शकणार नाही. कारण सद्यस्थितीत मला अनेक शत्रू आहेत. कदाचित ते संधी पाहून मला ठार मारतील. याप्रमाणे राजा मिलिंदाने विचारलेल्या सर्व प्रश्नांची समर्पक उत्तरे देऊन आयुष्यमान नागसेन आपल्या आसनावरून उठले व आपल्या विहारात निघून गेले. प्रश्नोत्तरांचा आढावा. इकडे स्थवीर नागसेन निघून गेल्यानंतर आपण बरोबर प्रश्न विचारले की नाही हे स्थवीर नागसेनांनी दिलेली उत्तरे बरोबर होती की नाही यावर राजा मिलिंद विचार करू लागला. खूप विचार केल्यानंतर मात्र त्याला कळून आले की आपण विचारलेले प्रश्न अत्यंत मार्मिक होते आणि स्थविरांनी दिलेली उत्तरे देखील तशीच समर्पक होती. दुसरे दिवशी सकाळी नागसेन चीवर धारण केले, हातात भिक्षापात्र घेतले आणि राजवाड्यात येऊन दाखल झाले व त्यांच्यासाठी तयार केलेल्या आसनावर विराजमान झाले. राजा मिलिंदानेही यथायोग्य स्वागत करून स्थविरास आदरपूर्वक प्रणाम केला व एके बाजूस नम्रतापूर्वक बसला आणि म्हणाला, भंते, मी आयुष्यमान नागसेनास अतिशय कूट प्रश्न विचारले. या खुशीत मी सारी रात्र जागून काढली असे मात्र समजू नका. याउलट मी विचारलेले प्रश्न योग्य होते की नाही व आपण दिलेली उत्तरे समर्पक होती की नाही याच गोष्टीचा विचार करीत असता रात्र कशी गेली ते सुद्धा मला कळले नाही. खूप विचार विचारांती मला असे आढळून आले. यावर स्थविर म्हणाले, महाराज, राजांच्या प्रश्नांची उत्तरे किती संतोषजनक दिली अशा विचारात मी सुद्धा सारी रात्र जागा असेन असे मात्र आपण समजू नये. तर मी सुद्धा आपल्यासारखाच विचार करीत होतो आणि तुमच्याप्रमाणेच मी सुद्धा निर्णयाला पोहोचलो. याप्रमाणे या दोन्ही महापुरुषांनी परस्परांचे अभिनंदन केले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.